नमस्कार मित्रांनो, शब्दरत्न भाषण अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा विषय आपला अत्यंत महत्वाचा आहे. राजकीय लोकांना वक्ता बनणं अत्यंत काळाची गरज आहे. मित्रांनो, तुमचे स्वप्न साकार करण्यासाठी, राजकारणामध्ये तुम्हाला मोठ्या उंचीवर जाण्यासाठी जे तुमचं स्वप्न पाहिलेलं आहे की राजकारणात आपण काम करावं, राजकारणामध्ये आपल्याला नेता बनावं, राजकीय लोकांनी आपल्या पाठीमागे किंवा लोकांनी तुमच्या पाठीमागे यावं आणि तुम्हाला नेता म्हणून प्रचंड प्रमाणामध्ये स्वीकारावं, हे जर तुमचे सगळ्यांचे स्वप्न असतील तर तुम्हाला एक गोष्ट करावीच लागेल आणि जर ती केली नाही तर मित्रांनो तुमचं ते स्वप्न पूर्ण होणार नाही. आणि ती गोष्ट आहे ती म्हणजे भाषण कौशल्य कला. मित्रांनो, भाषण कौशल्य कला ही राजकारणाचा एक अंग आहे आणि राजकारण हे भाषण कौशल्याचे अंग आहे. ज्या ज्या लोकांना भाषण चांगलं करता येतं, ज्या ज्या लोकांना आपले विचार, आपल्या भावना या चांगल्या पद्धतीने व्यक्त करता येतात ना, ती लोक राजकारणामध्ये मोठ्या पदावरती आपले स्वतःच्या कर्तृत्वाची मजल मारतात, नेतृत्व करतात, पक्षाचं नेतृत्व करतात, समाजाचं नेतृत्व करतात, सरकारचं नेतृत्व करतात आणि आपला प्रभाव त्या ठिकाणी पाडतात, छाप पाडतात. आपण सहज म्हणतो की मला राजसाहेब ठाकरेंचं भाषण ऐकतं आवडतं, मला बाळासाहेब ठाकरेंचं भाषण आवडतं, मला गोपीनाथ मुंडे साहेबांचं भाषण आवडतं, मला स्वर्गीय अटलजींचं भाषण आवडतं. अशा अनेक प्रकारच्या आपण वक्त्यांची नावं घेतो. का मित्रांनो? याच्या पाठीमागे एकमेव कारण आहे, ही नेते जी मोठी झालीत ना, त्यांच्या यशामध्ये सर्वात मोठा वाटा आहे तो म्हणजे त्यांच्या वक्तृत्वाचा. कारण तुम्ही कोण आहात, तुमचे विचार काय आहेत, तुमच्या भावना काय आहेत, तुम्ही किती पण छोटे असाल, अगदी तुम्ही एखाद्या मंडळाचे अध्यक्ष असाल किंवा तुम्ही एखाद्या तुमच्या विधानसभा क्षेत्राच्या मर्यादित एखाद्या सामान्य गावचे तुम्ही कार्यकर्ते असाल तरी पण तुम्ही एक मोठा नेता होऊ शकता. कधी मित्रांनो, तर तुम्ही बोलायला शिकाल. ज्या सभेमध्ये अनेक लोक आहेत, मी अशी पाहिली लोक आहेत की राजकारणामध्ये त्यांचे स्वप्न तर नेता बनायचं आहे, परंतु ते कार्यक्रमाचे आयोजन करतात, पंधरा पंधरा वीस वीस लाख दोन दोन लोकांची गर्दी निर्माण करतात, परंतु त्या गर्दीसमोर त्यांचं दोन मिनिटं बोलायचं धाडस होत नाही. तर मित्रांनो, तुम्ही सांगा मला, जर त्या लोकांसमोर जर तुम्ही बोलला नाहीयेत आणि पाठीमागे सगळं तुम्ही काम करताय तर तुम्हाला नेता कोण बनेल? मित्रांनो, नेता कधीच कार्यकर्त्याला सांगत नसतो की तू भाषण शिक, तू व्यक्तिमत्व विकास शिक, तू लिडरशिप डेव्हलपमेंटचे कोर्स कर, तुझ्यामध्ये चांगले गट्स निर्माण झाले पाहिजेत, तुला नेतृत्व करता आलं पाहिजे. ह्या गोष्टी नेता कार्यकर्त्यांना सांगत नसतो, कारण नेत्याला कार्यकर्ता तयार करून डबल खुर्ची त्याच्यासोबत मांडायची नसते आणि नेत्याला कॉम्पिटिशन तयार करायचं नसतं. हे तुम्हाला स्वतःला समजलं पाहिजे. किंवा आम्ही जे लोक तुम्हाला सांगत असतो की हे व्यक्तिमत्वामध्ये महत्वाच्या गोष्टी असतात त्या घेतल्या गेल्या पाहिजेत. जर तुम्हाला असं वाटत असेल की राजकारणामध्ये आपलं स्वप्न मोठं आहे, त्यासाठी आपल्याला नगरसेवक, ग्रामसेवक, नगरसेवकापासून तर जिल्हा परिषद सदस्य किंवा अध्यक्ष, ग्राम महानगरपालिकेमध्ये नगरसेवक तर तुम्हाला व्हायचं असेल किंवा तुम्हाला आमदार, खासदार, मंत्री व्हायचंय, विधानसभेमध्ये चांगले प्रश्न मांडायचे आहेत, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी येतात. तर या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला करायच्या असतील तर तुम्ही खरंच तुमच्या राजकीय करिअरच्या बाबतीमध्ये सिरियस असाल तर मित्रांनो, भाषण कौशल्य शिकणं ही काळाची गरज आहे. तुमच्या स्वप्नाला उंचीवर घेऊन जाण्याचं काम भाषण कौशल्य ही कला करेल ही मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देतो. कारण भाषण कौशल्याचा आजपर्यंतचा हजारो वर्षाचा इतिहास आहे आणि या भाषण कौशल्याच्या माध्यमातून एक मोठ्या प्रमाणामध्ये एक नेतृत्व निर्माण झालेलं आहे आणि नेतृत्व निर्माण होऊन भाषण कौशल्याच्या माध्यमातून सत्ता प्रस्थापित करण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. मित्र हो, तुम्हाला पण एक वक्ता बनायचा असेल तर शब्दरत्न भाषण अकॅडमीला तुम्ही संपर्क करा आणि आजच तुमच्या राजकीय व्यक्तिमत्व निर्माण होण्यासाठी, राजकीय वक्ता निर्माण होण्यासाठी तुम्ही शब्दरत्न भाषण अकॅडमीच्या माध्यमातून हा जो आपला आपले जे कोर्स असतात ते कोर्स तुम्ही शिकू शकता आणि एक प्रभावी वक्ता होऊ शकता. हेच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. शब्दरत्नच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि असेच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून स्वतःचं ज्ञान वाढवा. धन्यवाद.